जवळजवळ इतका छान क्वालिटीचा मका मी आजपर्यंत पाहिला नाही, ते पण एका नवख्या शेतकऱ्यानं फोनच्या सहाय्याने मॅसेजच्यावरून फक्त मार्गदर्शन घेऊन मका पिकवला आहे. करायचा.
हां, रब्बीचं म्हणजे पहिलंच वर्ष आहे आमचं.
हां
ठिबकवर आम्ही हे लावलं होतं.
हां
4 बाय 1.25ची ठिबक होती आमची. यांच्यामुळे समजा आमचं ही सध्याची स्थिती अशी आहे.
हां हां.
<laughs>
शेतकरी मित्रांनो, मका जर तुम्ही पाहणार तर आज क्वालिटीचा मका आहे. बघा, पूर्णपणे <clears throat> टोकापर्यंत दाणे भरालेले आहेत आणि ह्या दादांनी पूर्ण मार्गदर्शन, असं काही नाही त्यांना शेतीबद्दल थोडंफार ज्ञान होतं, पण मका करताना त्यांना विविध अडचणी होत्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की आपण आज एक मक्याच्या प्लॉटमध्ये, म्हणजे आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक सोयगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी दादांच्या प्लॉटवर आपण एक व्हिजिट द्यायला आलो आहे. आणि तसं जर पाहिलं तर ते आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आवर्जून आपल्याला मका पाहण्यासाठी बोलवलेलं आहे. 2-4 दिवसापूर्वी त्यांनी त्यांच्या मक्याचे फोटो किंवा व्हिडिओ शेअर केले होते आणि तो मका पाहून आज आपण त्यांच्या मक्याला व्हिजिट द्यायला आलेलो आहे. आणि मका जर तुम्ही पाहणार मित्रांनो तर अतिशय छान आणि अतिशय सुंदर या दादांनी पिकवलेला आहे. तर यांना मक्याची पहिलं वर्ष शेती आहे किंवा पहिलंच वर्ष त्यांनी शेती केली मक्याची आणि सगळ्या जे काही ट्रीटमेंट असेल, जी काही पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, अगदी लागवडीपासून तर आज शेवट हार्वेस्टिंगपर्यंत दादांनी आपलं मार्गदर्शन घेतलं. म्हणजे स्वतः फोन केले, प्रत्येक वेळेस काही ना काही प्रश्न असतात ते विचारले, हे सोडू का ते सोडू का, पूर्णपणे मॅनेजमेंट आपलं असल्याकारणामुळे त्यांच्या प्लॉटला आपण व्हिजिट द्यायला आलेलो आहे. आणि आज आपण त्यांच्याकडूनच बघू. आज त्यांचा मका जर तुम्ही पाहणार तर अतिशय छान, म्हणजे जवळजवळ इतका छान क्वालिटीचा मका मी आजपर्यंत पाहिला नाही, ते पण एका नवख्या शेतकऱ्यानं फोनच्या सहाय्याने मॅसेजच्यावरून फक्त मार्गदर्शन घेऊन मका पिकवला आहे. त्या दादांशी बोलू. नमस्कार दादा.
नमस्ते.
हां, तर सुरुवातीपासून तुमचं सांगा, या मक्याचं तुम्ही काय नियोजन केलं, कसं नियोजन, माझ्याशी संपर्क कसा झाला, काय बघून वगैरे?
यूट्यूबवरून झाला होता संपर्क.
हां,
आणि मग जसं यांनी जसं मार्गदर्शन केलं होतं मला, तसं त्याच्या हिशोबानंच मी त्याचं पूर्ण ट्रीटमेंट केलेलं आहे पहिल्यापासून समजा शेवट आता हार्वेस्टिंगपर्यंत.
म्हणजे पहिलंच वर्ष होतं तुमचं मका करायचं?
हां, रब्बीचं म्हणजे पहिलंच वर्ष आहे आमचं.
हां
ठिबकवर आम्ही हे लावलं होतं.
हां
4 बाय 1.25ची ठिबक होती आमची, त्याच्यावर हा प्लॉट लावलेला आहे आम्ही. आणि यांच्यामुळे समजा आमचं ही सध्याची स्थिती अशी आहे.
हां हां.
<laughs>
शेतकरी मित्रांनो, मका जर तुम्ही पाहणार तर आज क्वालिटीचा मका आहे. बघा, पूर्णपणे <clears throat> टोकापर्यंत दाणे भरालेले आहेत आणि ह्या दादांनी पूर्ण मार्गदर्शन, असं काही नाही त्यांना शेतीबद्दल थोडंफार ज्ञान होतं, पण मका करताना त्यांना विविध अडचणी होत्या.
की पाणी व्यवस्थापन कसं करायचं, पाणी पुरणार की नाही, त्याच्यानंतर मका बसणार की नाही, या सगळे प्रश्न त्यांना होते.
बोरवर मक्का होता.
पण त्यांनी मक्याचा आपला एक व्हिडिओ पाहिला, मक्याचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर, तर मक्याचा एक व्हिडिओ पाहिला, तिथून त्यांनी कॉल केला की दादा असा असा मका करायचा आहे. तर त्यांना सांगितलं बिंदास्त करा, मी आहे तुमच्यासोबत. तर त्यांनी मका आज केला आणि अतिशय छान क्वालिटीचा, म्हणजे चांगल्या शेतकऱ्यालासुद्धा लाजवेल असा मका त्यांनी पिकवलेला आहे. आणि आज हा मका जर पाहिला, पूर्ण क्षेत्र जर तुम्ही फिरले तर असं वाटतंय की जवळजवळ हा 60-70 क्विंटलपर्यंत जाईल, म्हणजे 1.5 थैली लावलेली त्यांनी. आणि त्यांना अपेक्षा किती आहे तुम्हाला?
आम्हाला तर फक्त आमचं पहिलंच वर्ष होतं, तर आम्हाला 15-20 क्विंटल भरपूर समजा आम्हाला एवढीच अपेक्षा होती.
हां, म्हणजे दादांना <laughs> 15-20 क्विंटलचीच अपेक्षा आहे. पण मी आज साक्षात त्यांचा मका पाहिला तर 50 क्विंटलच्या पुढे ॲव्हरेज त्यांना निघणार आहे. कारण की मका हा जबरदस्त, असं नाही की ह्या बाहेरचं कणूस काढलं आहे म्हणून नाही, संपूर्ण शेतामध्ये असे कणसं आहेत. आता जर पाहिलं तुम्ही, एक आपण कॅल्क्युलेशन जर केलं तर आजही या शेतामध्ये त्यांचे जवळजवळ 40 ते 42 हजार झाडांची संख्या बसलेली आहे. आणि त्यामध्ये प्रत्येक म्हणजे आपल्याला तुम्ही 40,000 कणसं पकडा किंवा 35,000 कणसं पकडा आणि एका कणसाचं वजन जर जवळजवळ सरासरी आपण 150 ते 200 ग्रॅम जर पकडलं तर त्यांचं इथं ॲव्हरेजपेक्षाही चांगलं उत्पन्न निघतं आहे. पण त्यांना अपेक्षा आहे की काहीतरी 20-25, पण आपण जर हा मका पाहिला, तुम्ही स्वतः कधी पाहिला हा मका, तर तुम्हीही सांगशाल की मका हा 50 क्विंटलच्या पुढे जाईल. आणि ते आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस बघूच किती आलेला आहे, काय आलेला आहे. तर दादा काय वाटतं तुम्हाला याच्या आता कंडिशन पाहून कसा मका आहे?
नाही, आता तर तुम्ही पण आता लाईव्ह पाहून घेतला एकदम.
लाईव्ह पाहून घेतला.
<laughs> तर आता ते तुम्ही जे म्हणताय आता ते आता हार्वेस्टिंग नंतर तुम्हाला मी कळवेल तसं किती क्विंटल आला काय आला.
हां हां, वाटलंच तर आपण एक हार्वेस्टिंगवर सुद्धा याचा
आणि नेमकं म्हणजे हा मक्का कसा होता, आमचा बोरवर घेतलेला मक्का आहे हा, <laughs> पूर्ण बोरवर आहे, <laughs> विहिरीचं काहीच नाही आपल्याकडं, बोरवर आहे घेतलेला मक्का.
पूर्णपणे बरोबर, म्हणजे विहिरीचं काही सिंचनाची व्यवस्था नाही मित्रांनो. पूर्णपणे बोरवर जो काही बोर त्यांचा चालतोय, दिवसाला 4-5 घंटे असेल, त्या बोरच्या पाण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे, वेळोवेळी पाणी देऊन सण, आणि त्यावर हा मका त्यांनी पिकवलेला आहे. म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे की साध्या बोरवर सुद्धा त्यांनी मक्याचं हे उत्पन्न काढून दाखवलं आहे. आता अर्थात त्यांचं जर चांगलं उत्पन्न आपण हार्वेस्टिंगला बघणारच आहोत, किती येतं काय येतं ते सुद्धा स्वतः सांगतील.
हो, मी तर सांगेलच. आणि हा जो मक्का आहे अंकुरचा आहे, आम्ही लावलेला अंकुर भास्करचा.
अंकुरची भास्कर म्हणून एक व्हरायटी.
ही पण चांगली समजा माझ्या समोरच्यानं मला दिली होती ना, तर ते मला बोलले होते म्हणे हे घेऊन जा म्हणे तुम्ही, जर पाण्याची ताण पण सहन करते म्हणे ही व्हरायटी.
Okay okay,
म्हणूनच मी ना म्हटलं चालेल ठीक आहे, आपलं बोरवर आहे, तर मी ना म्हटलं हाच मक्का आपण निवडला होता मग लावण्यासाठी.
हां हां, बरं, काही मार्गदर्शनाचा काही फायदा तुम्हाला कसा वाटतोय?
मग मार्गदर्शनाचा आता फायदा रिझल्ट तुमच्या समोरच आहे.
हां हां,
<laughs> आता मी तर नवीनच होतो रब्बीमध्ये, तुमच्याशी समजा तुम्ही यूट्यूबवर मी तुमचे व्हिडिओ वगैरे पाहिले होते, त्याच्यावरच तुमचं समजा कॉन्टॅक्ट झाला. मग नंतर आपलं हे जे आहे समजा तुमच्या मार्गदर्शनामुळेच पूर्ण हे झालेलं आहे समजा प्लॉट.
हो हो.
तर मित्रांनो, असे विविध शेतकरी आहेत, ते आपलं मार्गदर्शन घेत आहेत प्रॅक्टिकल फार्मिंगचं आणि त्यांनाही जे काही लागत असेल आपण पुरवण्याचं काम करतो आहे. जे काही <clears throat> मार्गदर्शन असेल, जे काही पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, विविध प्रकारचे रोग असतील, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना शेअर करत असतो. तर मित्रांनो, असे <clears throat> विविध शेतकरी आहेत, त्यांना आपण या गोष्टी सांगतो आणि त्यांनीसुद्धा या दादांसारखे मके पिकवलेले आहेत किंवा यासारखे मक्यापेक्षा इतर पिकंसुद्धा काढलेले आहेत. पण काही कारणास्तव त्यांच्याकडे जावत नाही, दूर असल्या कारणामुळे. दादांचा एक आग्रह होता की शेतामध्ये चक्कर मारा आणि लाईव्ह आपण त्यांचा आज प्लॉट पाहिलेला आहे. <clears throat> तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.